राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
भारतीय जनता पार्टीचे करंजाडे शहर अध्यक्ष संदेश पाटील यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमात संपन्न. करंजाडे ग्रामपंचायत व भारतीय जनता पार्टी कार्यकारिणीच्या माध्यमातून गावदेवी मंदिराच्या टेकडीवर वृक्षारोपण करत शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचे वाटप करून संध्याकाळी करंजाडे सेक्टर 5 येथे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर जनतेच्या उपस्थितीत वाढदिवस संपन्न झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक दलात घडलेले स्वयंसेवक कार्यक्षम व्यक्तिमत्व, हाती घेतलेल्या कामाला महत्त्व देत ते मार्गी लावण्याचा ध्यास, समाजहिताला प्राधान्य देऊन सामाजिक बांधिलकी जपत हिंदुत्ववादी आपली ओळख निर्माण करत भारतीय जनता पार्टीमध्ये करंजाडे शहर अध्यक्षपदी जबाबदारी सक्षमपणे स्वीकारून येणाऱ्या पुढील आव्हानांना सामोरे जाण्यासाठी चर्चा करून सर्वांनी एकत्र येत करंजाड्याच्या विकासासाठी जनतेसोबतही संवाद साधण्याचा त्यांचा दूरदृष्टिकोन उल्लेखनीय आहेच. सोबत भारतीय जनता पार्टी व करंजाडे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सहयोगातून करंजाडे शहराचा विकास करण्याचा त्यांचा विचार भविष्यात करंजाडे विकासाला चालना देणारा राहील. आमदार महेश बालदी, आमदार प्रशांत ठाकूर व आमदार विक्रांतदादा पाटील यांनीही फोनद्वारे शुभेच्छा दिल्या असल्याचे सांगत करंजाडेचे शहर अध्यक्षपदी कारभार पाहताना आमदारांचे मार्गदर्शन पाठबळ असल्याचे अधोरेखित केले. करंजाडे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, करंजाडे ग्रामपंचायतचे सरपंच मंगेश शेलार, कर्णा शेलार, युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान, विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान, एकता मित्र मंडळ, श्री शिवशंभो प्रतिष्ठान, उत्तर भारतीय प्रतिष्ठान या सर्वांचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह स्थानिक रहिवाशांनीही उपस्थिती दर्शवत संदेश पाटील यांना शुभेच्छा देत अनेक चाहत्यांच्या समवेत आनंदी वातावरणात स्नेहभोजन करत वाढदिवस आनंदात संपन्न झाला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Karanjade, Panvel.
Shri संदेश पाटील, भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष करंजाडेचे, यांना आमदार विक्रांतदादा पाटील यांच्यातर्फे तसंच युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान, आमदार विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांचं असंच करिअर पुढे जाऊ अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाही, खरं तर आजच्या दिवसाचं नियोजन गेले काही दिवस आमचे सर्व कार्यकर्ते, माझे सहकारी, करंजाडीतील मित्रमंडळी हे करतच होते. खरं तर मला असा माझा वाढदिवस कधी साजरा करण्याचा अनुभव नाही म्हणा किंवा आम्हाला ती सवयच नाही आहे, कारण आम्हाला फक्त काम करण्याचे जे वरून आदेश येतील त्याप्रमाणे फक्त काम करत जाणं हे आम्हाला समजतं. कार्यकर्त्यांनी काही असा छोटासा कार्यक्रम एक आयोजित केला आणि या कार्यक्रमाला उपस्थिती लावण्यासाठी सर्व संघटना करंजाडीमध्ये उपस्थित राहिल्या. आपले प्रशांत ठाकूर, महेश पाटील साहेब यांच्यासुद्धा शुभेच्छा आल्याच, पण विक्रांतदादा पाटील आमदार, आपले महासचिव महाराष्ट्र राज्य भाजपा, हे बाहेर गावी असताना सुद्धा त्यांनी गाडीमधून एक व्हिडिओ बनवून आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी पाठवला आणि त्यांचे PA विश्वासजी यांना प्रत्यक्ष त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी इथं पाठवलं. त्याप्रमाणे युवा महाराष्ट्र प्रतिष्ठान आणि विक्रांतदादा पाटील प्रतिष्ठान यांचेसुद्धा सर्व कार्यकर्ते आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी प्रत्यक्ष आज आले. मी या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. मी यांच्याकडून हेच असंच प्रेम आमच्यावर राहू दे, सहकार्य राहू दे आणि आपल्याला सुद्धा जिथे कुठल्याही गोष्टीची गरज पडेल, आमची काही सहकार्य लागेल, तिथे कधीही आम्हाला आवाज द्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत, तुमच्या समवेत आहोत. हीच माझ्याकडून मी तुम्हाला एक आश्वासन देतो.
करंजाडाचं शहराध्यक्षपद आपण भूषवत आहात, भविष्यात कशा प्रकारची वाटचाल असेल आणि जनतेला काय आश्वासित कराल?
नाही, खरं पाहता आम्ही बालपणापासून संघ स्वयंसेवक आहोत. माझ्या वडिलांपासून आमच्यामध्ये संघाचे संस्कार रुजलेले आहेत, त्यामुळे आतापर्यंत आम्ही संघाचंच काम करत गेलेलो. गेले एक वर्ष झालं आमच्याकडे ही नवीन जबाबदारी म्हणून दिलेली आहे. आम्ही एक आम्हाला जबाबदारी वरून दिली गेली वेगळ्या प्रकारची, त्यामुळे आम्ही संघाच्या विचारानेच भाजपचं काम सध्या सुरू केलेलं आहे. आणि नक्कीच जसं तुम्ही म्हटलं की पुढील काही काळामध्ये करंजाडे हा नोड, करंजाडे शहर हे पूर्णपणे बदलून जाणार आहे. पनवेलपेक्षा इकडची लोकसंख्या हळूहळू वाढत चालली. आता 1 लाखाच्या वर इकडची लोकसंख्या गेलेली आहे. मतदारांची संख्यासुद्धा हळूहळू वाढत आहे. आणि जसं आता महानगरपालिकेमध्ये करंजाडेचा समावेश होईल, त्यानंतर सुद्धा इकडून खूप काही राजकीयदृष्ट्या खूप काही करंजाडे नोडला एक महत्त्व प्राप्त होणार आहे. आणि हे महत्त्व प्राप्त झाल्यानंतर माझी एक नेहमी कळकळीची विनंती असते, इकडचे करंजाडेतले पहिले जे काही जुने कार्यकर्ते आहेत, कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा जुने करंजाडेमध्ये काम करणारे समाजसेवक म्हणून जे होते, ते विविध पक्षामध्ये असतील, तर त्यांनी एकजुटीने राहून आणि करंजाडे नोड कसा आपल्याला विकसित करता येईल यासाठी प्रयत्न करावा, ही मी अपेक्षा व्यक्त करतो. राजकारण बाजूला ठेवून समाजकारण आणि आपल्या जसं मोदी साहेबांनी विकासाचं ध्येय घेऊन काम करतायत, कुठलाही पक्ष असला तरी त्याला समवेत घेऊन कुठल्याही गोष्टी डिसिजन घेण्यासाठी सर्वांचे विचार घेऊन काम करतायत, तसंच करंजाडे नोडमध्ये सुद्धा तसंच एक खेळीमेळीचं आणि एक एकत्रित असं एक वातावरण राहावं पुढील काळात, हीच मी एक अपेक्षा व्यक्त करतो.